जेव्हा जेव्हा या सृष्टीवर अधर्माची वृद्धी झाली आहे तेव्हा तेव्हा देवतांनी सृष्टीच्या रक्षणासाठी आपले अवतार धारण करून परत धर्माची स्थापना केली आहे. त्याचप्रमाणे देवतांच्या पुत्रांनीही यात सहभागी होत आपले अवतार धारण केले आहे. असाच एक अवतार म्हणजे साक्षात चंद्रदेवांचा पुत्र, जो द्वापार युगात अभिमन्यू रूपात अवतरित झाला. Mahabharat कथेनुसार Shree krishna व बलराम यांची बहीण सुभद्रा हिचा विवाह अर्जुनासोबत पार पडला. अभिमन्यू सुभद्राच्या पोटी जन्म घेणार होता, तेव्हा तो पोटात असताना अर्जुन सुभद्राला चक्रव्यूह कसे भेदायचे असते हे सांगत होता. गर्भात वाढत असणारा अभिमन्यू हे सर्व ऐकत होता, परंतु मध्येच सुभद्रा झोपी गेल्यामुळे चक्रव्यूहातून बाहेर कसे यावे याची रणनीती अभिमन्यू ऐकू शकला नाही आणि हेच ठरले त्याच्या मृत्यूचे कारण. सारीपाटाच्या खेळात कौरवांकडून मात मिळालेले सर्व पांडव द्रौपदीसोबत अज्ञातवासात निघून गेले तेव्हा सुभद्रा गर्भवती असल्याने भाऊ श्रीकृष्ण व बलराम यांच्या सोबत द्वारका नगरीत राहिली होती. अभिमन्यूला त्याचे मामा बलराम व श्रीकृष्ण यांनी युद्धकलेचे प्रशिक्षण दिले. त्याच्या युद्धकलेवर प्रसन्न होऊन बलरामांनी त्याला भगवान शिव शंकरांचा रौद्र धनुष्य बहाल केला. द्वारिकेत आपल्या मामांच्या संगतीत राहून अभिमन्यू युद्ध कलेच्या सर्व शिक्षा दीक्षा घेत मोठा होत होता. अभिमन्यूच्या वयाच्या पंधराव्या वर्षी पांडवांचा अज्ञातवास संपला आणि त्याचा विवाह सोहळा मत्स्य नरेश राजा विराट याची पुत्री उत्तरा हिच्यासोबत पार पडला. पश्चात अवघ्या काही दिवसांतच कुरुक्षेत्र युद्धाला प्रारंभ झाला. Mahabharat कथेनुसार अभिमन्यूला या युद्धाची वार्ता समजताच तो आपल्या पित्याच्या पक्षातून लढण्यासाठी तयार झाला. तो आपल्या सर्व शस्त्र अस्त्रांसोबत युद्धभूमीवर उतरला. कुरुक्षेत्र युद्ध सलग अठरा दिवस चालू होते. त्यापैकी तेरावा दिवस अभिमन्यूच्या युद्ध कौशल आणि बलिदानासाठी ओळखला जातो. Mahabharat कथेनुसार अर्जुन त्या दिवशी युद्ध करत करत युद्धभूमीपासून बऱ्याच अंतरावर निघून गेला होता. याचा फायदा घेत गुरु द्रोण दुर्योधनाला बोलले, दुर्योधन, हीच उचित घटिका आहे. अर्जुन आता युद्धभूमीपासून खूप दूर आहे. चक्रव्यूह निर्मित कर, कारण चक्रव्यूह भेदण्याचे ज्ञान केवळ अर्जुनाकडे आहे आणि जर अशावेळी इतर पांडव पुढे आले तर आपण त्यांना सहज मात देऊन त्यांचा अंत करू.
गुरु द्रोणांचे चक्रव्यूह भेदण्याचे आव्हान ऐकून युधिष्ठिर चिंतित झाले. तेव्हा अभिमन्यू बोलला, महाराज चिंतित नका होऊ, मी भेदतो हे चक्रव्यूह. त्यावर युधिष्ठिर बोलले, नाही अभिमन्यू, तुला नाही जमणार हे, कारण चक्रव्यूह भेदण्याची कला केवळ अर्जुनाकडे आहे. त्यावर अभिमन्यू बोलला, महाराज, मी चक्रव्यूह भेदण्याची कला माता सुभद्रेच्या गर्भात असतानाच अवगत केली आहे. कृपा करून मला हा प्रयास करू द्या. मी चक्रव्यूह भेदून आत जाईल तेव्हा तुम्ही सर्व माझ्या पाठीमागे या, कारण मला त्यातून बाहेर येण्याची विधी माहीत नाहीये. अभिमन्यूचे हे धाडस पाहून भीमांनी त्याला चक्रव्यूह भेदण्याची अनुमती दिली. साहसी अभिमन्यू चक्रव्यूह भेदण्यासाठी पुढे सरसावला. त्याने आपल्या दिव्य रौद्र धनुष्याच्या सहाय्याने चक्रव्यूह भेदण्यास सुरुवात केली. त्याने आपल्या पित्याप्रमाणे एका अस्खलित योद्ध्याचे रूप धारण केले व कौरव सेनेचा संहार करत तो पुढे सरकू लागला. दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण अभिमन्यूवर चाल करून पुढे आला. अभिमन्यू व लक्ष्मण यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. या दोघांमध्ये युद्ध सुरू असताना जयद्रथ मागून येणाऱ्या पांडवांना अडवण्यासाठी पुढे आला. त्याला महादेवांकडून एक वरदान प्राप्त होते की तो अर्जुन सोडून इतर सर्व महाबली योद्ध्यांना युद्धात भारी पडेल. त्याने आपल्या याच वरदानाच्या जोरावर सर्व पांडवांना पुढे येण्यापासून रोखून ठेवले. इकडे एकटाच लढत असणाऱ्या अभिमन्यूने आपल्या धनुर्विद्येचा परिचय देत दुर्योधनपुत्र लक्ष्मणाचे शिर धडावेगळे केले. आपल्या पुत्राचा वध झालेला पाहून दुर्योधन क्रोधात वेढा झाला आणि त्याने धर्माच्या सर्व सीमा तोडून टाकल्या. त्याने युद्धाचे सर्व कायदे मोडून काढत कर्ण व द्रोणाचार्य यांच्यासोबत सात महारथींनी मिळून अभिमन्यूला एकट्याला घेरले आणि त्याच्यावर आक्रमण केले. अभिमन्यू धाडसाने एकतर्फी लढत राहिला. कौरवांच्या या सात महारथींनी अभिमन्यूवर तीरांचा वर्षाव केला. त्यांनी अभिमन्यूच्या रथाच्या घोड्यांवर तीर चालवले व त्यांचा अंत केला. रथाबाहेर आलेल्या अभिमन्यूने रथाच्या चक्राचा ढाल म्हणून वापर करत तलवारीच्या सहाय्याने लढाई चालू ठेवली. कौरवांनी त्याच्यावर तीर चालवत त्याच्या चक्राचे व तलवारीचे तुकडे केले. निहत्या अभिमन्यूवर जयद्रथाने मागून तीर चालवला. त्याच्यासोबत इतर सातही योद्ध्यांनी एकावर एक असे तीर अभिमन्यूवर चालवले आणि अभिमन्यू वीरगतीला प्राप्त झाले. आपल्या पुत्राच्या मृत्यूची वार्ता मिळताच क्रोधित झालेल्या अर्जुनाने त्याच्या मृत्यूचे कारण ठरलेल्या जयद्रथाचा अंत केला आणि आपला प्रतिशोध पूर्ण केला. अर्जुन व जयद्रथ यांच्यामध्ये झालेल्या युद्धाची कथा आपण लवकरच आपल्या वाहिनीवर प्रदर्शित करणार आहोत. ही होती वीर अभिमन्यूची कहाणी, जो वीरता, महानता आणि पुरुषार्थाचे एक महान उदाहरण ठरला. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.